हॅलो बावड्या, अरे ते कॅरेट कुठे आहे रे? अरे त्यांना आणून नाही दिले काही नाही. हा हे पाय बरं, फक्त दोनच कॅरेट आहे. हां, अरे ज्याच्या काही गेलं त्याच्या काही पण अं, त्यांना दुसऱ्याला दिले वापरायला. हा मग जाऊन पटकन घेऊन ये, आपल्याला लागत राहते का लोक वस्तू एवढे व्यवस्थित वापरते का रे? अरे घ्यायला पैसे लागत आहे. यायला तुम्हाला हकली नाही बाहेरचं. कुणी आलं वस्तू मागायला का त्या लगेच हा म्हणून जात्या आणि ते घेऊन जातं लगेच. आता आपल्याला कोण देईल सांग बरं? हां लगेच घेऊन ये. आता मी नाही राहणार आहे, मी थोडासा आराम करतो, पाणी बिणी लावून देईल उसाला. हां बरं, येताना भाजीला आणतो मी, कांद्याची पात आणतो. हां बरं.
बाई इडं तर कोणी दिसता नाही बी, मी तर बराबर पत्त्यावर आले का नाही काय माहिती बाई. कोणीतरी दिसतंय बाई झोपेल, विचारून तरी पाहते. ओ ओ भाऊ, ओ भाऊ, ओ भाऊ,
हं. काय
अहो मी तुमच्याकच आले.
काय आलं?
तुमचं नाव सांगितलं मला गावकऱ्यांनी, मग मी इकडं आले.
गाव करायला
हाव.
हे बाबा, बस बस बस. काय बाई, कुठली आहे का तू?
मी ना हिंगण येड्याची.
हिंगण्याची?
हाव.
आणि इकडं कुठं आली?
मी इकडं आले काम पाहायला.
का?
हाव.
मग पाहिलं काम?
काम नाही पाहिलं मला, मी दोन तीन ठिकाणी विचारलं तर म्हणे मग ते बाबूराव आहे ना म्हणे त्यांच्याकडे जा म्हणे तुम्हाला काम भेटल.
मग त्याने माग पाठवलं?
तुमच्या का पाठवलं, मग मी आले विचारित विचारित, मी तुमच्या बंगल्यावरही गेले घरी.
मग
मग तिकडं मला समजलं तुम्ही इकडं मळ्यात येईल म्हणे उसाला पाणी भरायला.
हं.
मग मी इकडं आले तुमच्याकडे विचारायला. पण ते बाबूराव तुम्हीच आहे का पण?
मीच आहे बाबाराव.
मग मला तुमच्या का काम द्या ना.
बाई आता तू नेमकं काय काम करशील का?
मी घरातले बी काम करेल, तुम्ही म्हणले रानातलं काम करतं ते बी करेल.
तू तर लय मोठ्या घरातली बाई दिसते तू.
नाही हो, माझं राहणीमानच असं आहे.
पण आमच्या बाया पाय बाई सारख्या उन्हा तानामध्ये सोना परत माई बायको अशा लावण्यानं कांदे निघून राहिले.
मग मला घरातलं काम द्या ना तुमच्यावाले.
कारण की तुला बाहेरचं नाही होणार काम, मला माहिती आहे.
मग घरातलं काम करील मी तुमच्या सगळं.
पण काय काय करशील तू घरातलं?
धुणं भांडे कपडे सगळं करील, स्वयंपाक पाणी करील.
अगं बाई तू गंज म्हणते, मी गंज ठेवला तुला कामाला, पण माई बायको लय आव वाढवा आहे ग.
मग आता माझी परिस्थिती ना हो त्याच्यामुळं.
अरे मी येईल जाणून परिस्थिती चावली बाई, पण माय बायको नाही ना गेला जाणून. अरे बाई तुला काय सांगावा, आता सुना ती वावरात कामाला जाती आणि तू घर कामाला जर ठेवली तर माय बायको आहे ना त्या बा सुनाबरोबर सुद्धा कामाला जाणार, सारखी घरातच राहील.
नाही हो, असं मी काय हातोळ बाई नाही आहे, मी तुमचं काय उचलणार.
नाही नाही कसं आहे तुला सांग बाई, कारण तो या सावसान पाहून शरीर पाहून म्हणशील एवढी देखणी स्वभावनी बाई दिसते, या माणसानं काला ठेवली चल बाई.
अहो मग माव टाईम आहे, असं काय करते? मला गावकऱ्यांनी तुमचं नाव सांगितलं.
बरं तुमचा नवरा काय करतो मला सांगा बरं.
मानोरा ना होता कामाला, पण त्याला पॅरेलेचा झटका गेला, तर त्याला अर्ध्या धडावरूनच वारं गेलंय त्याच्यावाल्या, तो काहीच कामाचा नाही राहिला आता.
कुठून? म्हणजे म्हणजे वरून खांद्यापासून तर पार पायापर्यंत का?
पायापर्यंत एक साईड हाणूनच दिली त्याच्यावाली, तो काहीच कामाचा नाही राहिला आता.
म्हणजे एक साईड हाणून दिली बा. मग तो आता घरात नुसता पडेलच राहतो का?
मग आता माझे लहान लेकरं आहे, मला त्यांच्यासाठी तर काम म, शोधणं गरजेचं आहे ना हो.
मग पोर सोर आहे तुला?
आहे ना, मला दोन पोर आहे.
अरे वा, बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे. पण मग आता त्या पाहुण्याचं क- माणसाचं कसं व्हायचं, काय प्यायचं?
दोन पो मग आता मी त्याचा स्वयंपाक पाणी सगळं करून येत जाईल ना. दोन पोरं आहे, त्यांचा गोळ्या औषधाचा खर्च सगळं मला पाहावं लागत सुटलं.
हा ना, अरे काय डोकं लावा आता तू बाय.
बरं कंपनीत होते, कंपनीत त्यांना काढून टाकलं. मग जे काही पैसे भेटले तर त्याच्यात त्यांच्याच अं, दवाखान्याला लागले ते.
हा
तर मला द्या बा काम तुम्ही तेवढं.
तो याच्या अगोदर कुठं काही कामं केले का?
मी दोन चार ठिकाणी बंगल्यांवर कामं केले अहो.
हा म्हणजे अनुभव आहे बा तुला.
हा मला अनुभव आहे कामाचा.
मग अं, सकाळी किती वाजता यायची
मी सकाळी जायचे आठ नऊ वाजता जायची.
आणि परत कधी जायची?
मग माझे दोन तीन ठिकाणी बंगल्यावर कामं धरेल होते ना.
हां,
मग अं, नऊ दहा वाजता गे- काम आवरून व्हायचं, एक एक घरचं एक एक तासात काम आवरून जायची मी. त्यांचे पोरं बी नेऊन घालायची शाळेमध्ये, घेऊन यायची.
मग ते कावर सोडलं काम?
मग आता त्यांना दुसऱ्या बाया मिळाल्या, त्यांच्या पहिल्या बाया घरी गेल्या होत्या ना रजेवर, मग ते आल्यावर त्यांनी मला काढून टाकलं कामावरून.
हं.
मग आता मी माझं कसं व्हायचं?
मग तिला काय पेमेंट द्यायचं तुला?
तिकडे मला द्यायचे एका ठिकाणी तीन हजार रुपये द्यायचे, एका ठिकाणी अडीच हजार द्यायचे, एका ठिकाणी पंधराशेच रुपये द्यायचे.
म्हणजे पाच सहा हजार जमायचे बा तुला.
हा जमवायचे. त्याच्यात माझा कसा घर खर्च व्हायचा. पण आता माझ्यावाला घर भाड्यानी, माझ्या नवऱ्यानी मला फसवलं. मा नवरा म्हणे मा स्वतःचं घर आहे, सगळं काही स्वतःचं आहे. आणि आता मला माहीत झालं का ते घर पण भाड्याचंच आहे.
मग ते भाड्यानेच राहते बा तुला.
भाड्यानेच राहतो आता तिथून. त्याचंवालं तीन महिन्याचं भाडं थकलं, तो माणूस म्हणतो तुम्ही इडून खाली करा.
बाई आता तुला आता मी ठेवलं असतं कामाला, पण नेमकं ना माय बायको ना लय आग्या मोळे गे बाई खरंच.
नाही असं नका करू, काहीतरी करा, मला काम द्यावं.
मला काय तो अवधा ती, पण आता काय करतोय परिस्थिती पाहून मला इतकी कानवाळा येऊ राहिली का खरंच ठेवून घ्यावा
मी लई थकले आता, तुम्हाला सांगते याच्या त्याच्या घरी जाऊ जाऊ.
बाई. मला गंज वाटत, मला गंज आहे माय, पण काय झालंय मावाली दुसरी बायको ही मावाली.
हम्म. हा.
ती अशी आहे का तुम्हाला काय सांगावा, तिने जर मला नखरे जर पाहिले ना आणि तू जर दिसले ना, हे घर कामाला काल ठेवली म्हणशील. आपल्या घरात दोन दोन सुना आहे, मी आहे, ही चौथी काल लागेल तुम्हाला की. हां
मला तर माणसांनी पाठवलं बाई तुमच्याक.
अगं बाई काय सांगा त्यांना, काय माहिती गावातल्याला का याच्या घरात काय चालू आहे म्हणून सांग.
बरं या गोष्टी सांगता येत नाही, बरोबर आहे.
सांग बरोबर आहे की नाही? म्हणजे कुठं हाताना मावाला ठेसून किती.
बरोबर आहे.
हां
आता आहे ना तुमच्या पुढे मी हात जोडीते, पदर पसरीते लागलं तर, पण मला काय आता तुम्ही पुढचं घर दाखवू नका.
बाई आता हे बघ ऐक, आता आहे ना मी ना तो करता नाही ना, मी संध्याकाळी मा बायकोला विचारितो.
हा तुम्ही लागलं तर संध्याकाळी विचारा आणि मला उद्या सांगा, मी परत उद्या चक्करला येते लागलं तर.
हां चालेल तसं. नाही नाही आली ना तर मी सकाळी गावात येईल, मग तू गावात भेट घे मावाली.
मी गावात कशी काय भेट घेऊ, मी डायरेक्ट घरीच येईन तुमच्याक.
बरं मग घरीच चल जाऊ दे.
हा मी तुमच्या घरीच येईन, कारण माझे सासू सासरे त्यांच्या समोर तुम्ही आले तर म्हणशील कोण आहे काय आहे.
हां सासू सासरे आहे तुला?
मग माझे सासू सासरे आहे ना बाई, सासू सासू सासरे आहे, देर आहे, मला जाव आहे.
आणि मग देर आणि मग
पण मग आता आम्ही वायली निघेल होतो, त्याच्यामुळे मग माय नवऱ्याकन माक कुणीच लक्ष द्यायना.
मग तुम्हाला जमीन जागा दिली नाही काहीच नाही?
जमीन जागा काहीच दिली नाही. सासरा म्हणतो मी आहे तवर काहीच देणार नाही.
तो काय उरवून यायचा काय गाडचा?
पण मग आता काय करावा, आज आपल्याला नाही नंतर देऊ न काय उपयोग आहे त्याचा.
हां ह्याचे जुने लोक असे चिकट राहत आहे ना, काय सांगा.
तर तुम्ही तेवढं करा बाई माझ्यासाठी.
नाही मी करेल ऐक बाई, मी काय म्हणत नाही करायला, पण मी संध्याकाळी मा बायकोला विचारेल दोन नाहीतरी मायला म्हातारा म्हातारी ते आजारी ते बांगल्यात राहते, मग त्यांना सांभाळायला ये लय कानकूच करते माई बायको.
अहो मी पेशंट लोकांचं करते हो, मला सगळं येतं.
हा ना?
हा मा नर्सिंगचा कोर्स वयले, मी हॉस्पिटलमध्ये कामाला होते आणि दोन चार बंगल्यांवर कामाला होते, ते तिथं म्हाताऱ्या माणसांचंच करायला.
नाही त्याचं काही दुखत नाही काही नाही, फक्त तुला तिला कायला ठेवायचे, त्यांना ताण लागली पाणी देणं, त्यांना चहा वाटला चहा करून देणं, त्यांची लघवी ती नेऊन टाकणं, हां त्यांना आथरून बदलणं, कपडे ते दोन चोण व्यवस्थित देणं.
हो मी सगळं करेल हो, माझ्या आई बापांसारखं करेल मी त्यांचं.
हा मग तुला याच्याकरता मी ठेवू शकतो बांगल्यात.
मी कामावाली म्हणून नाही, पण मी त्यांची लेक म्हणून करेल हो सगळं.
चालेल चालेल. मग मी ना संध्याकाळी मी मा बायकोला विचारितो, जर ती म्हणली मग तर लय देव पावला, मग तुला स्वतःहून मी ठेवेल आणि आलो मग मी गारकेला येत जाईल.
हो नाही तुम्ही मला ठेवाच हो, मला लई गरज आहे तुम्हाला सांगते, मी तुमच्या पुढं पदर पसरीते.
चालेल चालेल ठेव. पण बरं काय माहिती घेशील तुम्हाला सांग, दोघांचेच करायचं तुला.
माय नवऱ्याची मी सहा हजार रुपये महिना घेईन.
लय होतं थोडं काही असं थोडं.
नाही दोघांचा बराबर बोलले मी, बराबर बोलले. माझा परपंच चालला पाहिजे. तीन हजार रुपये तर मला घर भाडंच द्यावं लागेल.
मग तू येऊन जाऊन करशील का?
हा रोज येऊन जाऊन करीन मी.
मग येऊन जाऊन कायला करते?
मग एक काम करा ना, मग आमचं घर घर भाड्याचंच आहे, मला उचल द्या तुम्ही दहा एक हजार रुपये आणि मी तुमच्या तिकडे येऊन राहते ना, मला सपार असलं तरी चालेल.
हां नाही सफर नाही, म्हातारी त्यांचा रूम असा आहे ना, तू पाठीमागच्या रूममध्ये राह.
हां हा चालन राहील ना मग मी.
मग तो पोर आणशील की ना, मग तेव्हा तो नवऱ्याला नको आणू मग.
हा अहो माझ्या नवऱ्याला आणावं लागेल ना, असं काय करते मी, सारं तर त्याच्यासाठी तर करू राहिले ना.
मग तो नवरा आणला इडं, पण त्याचं कोण करेल इडं?
नाही, मीच करील ना, असं काय कर.
पण तुला मा आई बापाचं करायला ठेवणार आहे का त्याचं करायला ठेवणार आहे?
नाही, आता मानावरा येतो बाई, त्याच्या खाली मी झाकेले, त्याच्या पाखाखाली माझी दोन लेकरं झाकेले, त्याला सोडून कसं काय चालेल?
आणि जर मी जर मी आलो मा आई आई बापाय का आणि तो नवरा उठून ना माकच टाका माका पाच बसून.
नाही नाही, तो एका जागेवरच पडेल.
तुला पटलं तर हा म्हण, तो नवरा काय आणू नको मा बांगल्यामध्ये. आणि तू- फक्त तुला म्हातारा म्हातारीचं करायचंय. हा, आणि तुझे पोरं आहे ना बारीकले, ते आण वाटलं त्याचं काही ताण नाही.
अहो असं कसं काय म्हणता येईन? आमचा जोड आहे बाई, जन्माचा जोड आहे. जेव्हा तो चांगला होता तेव्हा त्याने सगळं मला जागेवर आणून दिलं ना, आज त्याच्यावाला अशी परिस्थिती त्याच्यावरती आली, मला त्याला सोडून कसं काय चालेल?
अगं पण आता तू विचार कर ना, आता तुझे पोरं सांभाळू का तो नवरा सांभाळू, माझे चार चार माणसं सांभाळू का काय मी?
तुम्ही कायला सांभाळायचं सगळं माझं माझं माझी मीच करणार आहे ना.
मग म्हणजे तुम्हाला बांगला देतो राहायला, तुम्हाला भला मोठा अं, पुढचा ब- हॉल.
नाही काही नाही, मला फक्त एक रूम द्या.
पण आणतीच काय आलं त्याला इकडून पोच कर ना त्याला काय द्यायचं ते.
नाही बाई, इथून कसं काय पोच करता येईल माझ्या नवऱ्याचं कोण पाहिन?
आणि त्याच्या आई बाप पोच केलं त्याला काय होतंय?
नाही नाही नाही, मग त्याची बायको असून मामा उपयोग काय? त्याचे दोन पोरं आहे मला आणि मी त्याला सोडून देऊ?
बाई तू ये आता, तू नको म- मला येडत काढू.
नाही, असं नका करू, तुमच्या पाया पडते मी, असं नका करू, येड्यापाना नका करू,
नाही नाही नको. तुला वाटलं नाही आम्ही दुसरे काम पाहून देतो, तिकडे पाहिजे तू काम.
असं येड्यापाना नका करू. अहो तुमच्या कामामुळे कमी मानावऱ्याला सोडू का?
तो नवरा आता असा वाया गेला तसा गेलाय, दे त्याला सोडून कर दुसरा नवरा. हा?
नाही हो बाई, असे ना फुकाट पुड्या सोडणारे आणि फुकाट अं, सांगणारे लय भेटतील, मला नवरा नाही भेटणार, मला नको. माझा हाय असा नवरा माझ्यावाला लय चांगला आहे. जेव्हा जेव्हा तो मला पसंत करायला आला तेव्हा तो हिरो सारखा दिसत होता, आणि आज तो एका जागेवर पडला, शर्ट पंजेरी पडला, तर मी त्याला सोडून देऊ का? मला त्याचे दोन लेकरं मला लागलं, तुमचं काम नको, मला दुसरीकडं काम भेटल. पण असे आत्ता मला तुम्ही जसं सांगितलं तसं गायडन्स कोणालाच करू नका तुम्ही.
कर.
तुम्ही माझ्या दिसण्यावरती नका जाऊ, मी लय घरंदाज बाई आहे.
अगं मन तुला आले आल्याच म्हणलं ना बाई मग मी.
मग मी तुमच्याकडं काम मागितलं, तुमच्याकडे सल्ला घ्यायला नव्हते आले तुम्ही, तर मला डायरेक्ट सल्ला दिला का नवऱ्याला सोडून दे.
मग ब- मग आता एवढले माणसं कोणी सांभाळेल का चार चार पाच पाच?
असं कुठं राहतं का काका?
मग
तुम्हाला सांभाळा म्हणतच नाही, उलट तुमच्या आईबापांना मी सांभाळणार आहे, तुमच्या बंगल्याची काळजी घेणार आहे, त्याच तुम्ही मला पगार देणार आहे. तुम्ही डायरेक्ट नवरा सोडायला सांगू राहिले.
तू तो अगं तुला असं पण ते सगळं तुम्ही करा बा, एवढं मोठ्या बंगल्यात मला गाण करून तुझ्याल.
तुम्हाला तुम्हाला मान्य असेल तर सांगा, नसेल मान्य तर नाही म्हणून सांगा, तसं काय नाही.
नाही बाई, तू का पाहून घे दुसरे काम.
चालेल, मी दुसरीकडे काम पाहते.
हा.
पण या असं सगळ्या प- अं, छानपैकी राहणाऱ्या बाया, टॉप टू बॉटम व्यवस्थित दिसणाऱ्या बाया, सगळ्याच बाया तशा नाही राहते.
पण मला नाही वाटत तू काम पाहायला येईल असेल बाई, पण तो दागिने टुगिने अवतार पाहिलं कोणी म्हणत काम पाहायला आली तू.
मग माझा अवतार हा माझ्या परिस्थितीवर नका जाऊ तुम्ही. परिस्थिती माणसाची कशी असू शकते. परिस्थिती आज ती ऊन आहे तर उद्या सावली आहे, आज सुख आहे तर उद्या दुःख आहे. माझ्यावरती प्रसंग आला, पण तुम्ही मला सल्ला दिला तसा सल्ला परत कोणाला देऊ नका. असेल काम तर सांगा मला, उद्या निरोप द्या गावात आल्यावर.
पाहिलं बाई संध्याकाळी मी माझ्या बायकोच विचार घेतो. हां, माझी बायको जर म्हणली ठेवा लागत असेल तुम्हाला तर मग हा
हाव, पण या असा सल्ला नका देऊ कोणाला, न बायका नवरे सोडून द्या आणि मग कामधंदे पहा.
ये बाई ये.
हाव येते.
प- उद्या का तिच्या घरी जातो डायरेक्ट आणि तिच्या नवऱ्यासह घेऊन येतो. ती तरी आपल्या आईवडिलांची सेवा करेल मस्त पैकी. आता चला थोडंसं आराम करतो. तो उद्या का जावंच लागत आहे बाईक. या बाबा बाबा.